नमस्कार मी राजेश अरुण एकशे त्रेपन्न तहसील जनतेचा मनसेचा उमेदवार आता मतमोजणी सुरू होती आता मध्ये आपले सगळे काउंटिंग एजंट सगळे आतमध्ये होते आणि त्यांना असं निदर्शन आलं की त्या मशीनमध्ये घोटाळा आहे त्याचं कारण एवढ्या त्यांच्यासमोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला तीन तीन सील असतात एका मशीनला एकच सील होतं त्यांना विचारण्यात आलं एकच सील का तर त्या निवडणूक निघाधिकार हा एकच आवश्यकत त्यामुळे एक गोष्ट झाली प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर काही मशीनचं चार्जिंग नव्याण्णव टक्के काही मशीन चार्जिंग सत्तर टक्के काहीच साठ टक्के अहो एवढ्या दोन दोन दिवस मशीन चार्जिंग नव्याण्णव टक्के कसं असू शकतं सगळ्यात मोठी गोष्ट मी जिथे राहतो माझं घर माझ्या घरात चार बंद माझी आई माझी मुलगी माझी माझी पत्नी आणि मी तिथे काही कधी बोलत होतं माझ्या आईनी किंवा माझ्या पत्नीनी किंवा माझ्या मुलीने मला मतदान केलं नाही की मी स्वतःला मतदान केलं नाही अशा प्रकारचा सगळं आतमध्ये घोळ आहे गेले अनेक वर्ष आम्ही राजकारण काम करतोय या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवाय आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय ते आम्हाला नको आहे आम्हाला बदल करायचा आहे पण मतदान गेलं कुठे प्रत्येक यादीमध्ये दोन दोन तीन तीन नऊ नऊ दहा लाव फक्त आणि आमचे कार्यकर्ते त्यांच्या ह्या मतदाना मिळाली असा घोळ आहे मी ज्या काउंटिंगमध्ये जे भट्टी एजंट होते त्यांना मी सांगतो की आपण तुम्हाला मत मांडा इलेक्शन्स बंद करून टाका अतिशय संताप आलेले आहे बंद करा इलेक्शन्स दरवर्षी हे होणार असेल ना नहीं। ले ले। ए, तर अजिबात गरज नाही मागच्या पाच वर्षापूर्वी आमच्या आठ मशीनचे फ्रॉड निघालेले नंबर्स वेगळे तिकडे नंबर वेगळे आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा तरी हे लोकांमध्ये प्रोव्हिजन आहे असंच करावं लागेल आता ऑब्जेक्शन घेतलं तर ते आय एस ऑफिसर इज नॉट रेडी टू लिसन अटर साहेब जर ह्या गोष्टी होणार असेल ना तर ह्या लोकांना दर वेळ लावत असेल की ते तुमचाही वेळ जातो आमचाही वेळ जातो पक्षा पक्षाचा इझी घ्यायला लागलेत आपल्या पक्षाला हे नाही चालणार अजिबात खूप इझी घ्यायला लागलेत मग इलेक्शन कॅन्सल करा ते गणपत पाटील नगर मध्ये जिथे अजिबात कामं झालेले नाही तिथे लीड येतो हा तीन नंबर वॉर्डमध्ये जनकल्याणमध्ये तिथे मनिषताईना अजिबात येऊन दिलं नाही प्रचाराला येऊन दिलं नाही आम्ही प्रचार करून देणार नाही त्या मध्ये त्यांना लीड मिळतो कसा मिळतो हा उमेदवाराला तीन उमेदवाराच्या वन सिक्स्टी थ्री मध्ये दोनच ना का आई बहिणीची बायकोची घरातल्या आजूबाजूची लोकांची मतं नाही मिळाली वीस वर्ष राजकारणात म्हणजे एका वर्षाला एक मत हेच केलं हेच होणार असेल तर कशाला इलेक्शन करताय आमचे टॅक्सचे पैसे घालवायचे आम्हाला धड रस्ते द्यायचे नाही काही द्यायचं नाही हा त्या हिशोब इलेक्शन एक्सपेंडिचर कार्यालय त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाहीत अजिबात आज एक म्हणून रूल लावतात दुसरा रूल लावतात यांचं इलेक्शन कमिशन प्रॉपर ट्रेन ट्रेनिंग नाही आहे ना अजिबात पोलिसांचा गैरवापर करतात लोक आय एस ऑफिसर खूप डॉमिनेटिंग आहे आणि आय डोंट थिंक शी शूड बी ऑन द टेबल तिने रिझाईन केलं पाहिजे अजूनपर्यंत असं नाही झालेलं कधी कुठल्या ऑफिसरला कुणी असं बोललेलं आहे पण मी ॲज अ पब्लिक म्हणते ती आय एस ऑफिसर शी शूड रिझाईन मला नाही माहिती ती जर एवढ्या मोठ्या पोस्टवर आहे ना तर शी शूड डिग्नि शी शूड मेंटेन अ डिग्निटी नाही करत तिथे स्पष्ट मत आहे या सगळ्याच्या मनसेला मतदान

मग दाखवतो तुम्हाला आमची काय ताकद आहे ती आम्ही जर ठरवलं ना तर इथून पुढे बाहेर जाऊन देणार नाही ताकद लावू म्हणतो आम्ही शांत आहेत ना शांत त्याच्यामुळे आम्ही शांत अतिशय अतिशय लोकशाहीला कलंक आहे आणि आम्हाला दुर्दैव वाटत जिथे जिथे आम्हाला आम्ही त्या ठिकाणी दोन दोन शाळा आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेना फक्त पाच मत लोक स्वतः बोलले या वर्षी की आम्ही मनसेला दिलेलं मत मग तिथे फक्त पाच करून आम्हाला जनकल्याण नगर मध्ये मनसे ज्योतीला काय कॅम्पेन करायला नाही दिले तिथे फक्त लीड कसं काय येतात त्यांचं आणि अख्खे शिवसेने लोकांनी पण मनसेला मतदान केलं ते मत गेले कुठे आणि यांच्याकडे काय रेस केलं तर डायरेक्टली बोलता तुम्ही तप्पास आम्ही बरोबर टोटल तुम्ही मॅच करा बरोबर आहे बरोबर आहे हे कुठेतरी आम्हाला जस्टिस पाहिजे हे असं होत असेल तर काय यूज नाहीये माझं ना आव्हान आहे सोशल मीडियामध्ये खूप पॉवर आहे जेवढी पॉवर आज प्रेसमध्ये प्रिंट मीडिया मीडियामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण नाही ती पॉवर सोशल मीडियामध्ये लेट द पीपल नो वॉट इज गोइंग ऑन युअर वॉट इज गोइंग ऑन विथ द डेमोक्रेसी ऑफ इंडिया लेट द पीपल नो नाओ मिळणार आहेत सांगितलं पुढे कसं काय लीड पुढे लीड त्यांची कशी काय पुढे भाजप अतिशय दुर्दवे लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही सगळ्यांनी रेकॉर्ड केलं तर मी स्वतः सांगितलं की तिथे बसून का उभे नाही आम्हाला जेलभर टाकण्याची भाषा करतात पक्ष म्हणतो आपण बाहेर पडूया आणि जे घडलंय सगळं ते चुकीचं आहे लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही या फेसबुकच्या माध्यमातून पुढे आलो त्याचं कारण की लोकांना कळू द्या नेमकं काय घडतात मग तिथे ते त्यामुळे नमस्कार जय हिंद